नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेत आहोत, मराठी मीडियमच्या मुलांचा. आणि या तासाला आपण गणिताची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगत चला.
इयत्ता आठवी गणित मराठी माध्यम संकलित मूल्यमापन 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 60 गुणांचा हा पेपर आहे. त्यात 10 गुण प्रात्यक्षिक आणि तोंडी कामासाठी आणि 50 गुण लेखी कामासाठी. बघा, सर्वप्रथम प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी आपल्याला 10 गुणांसाठी काय काय विचारलेले आहे. बघा, या ठिकाणी ते सर्व प्रश्न दिलेले आहेत, ते वाचा आणि आपल्या वहीत सोडवा. लेखी चाचणीसाठी विचारलेले प्रश्न तिसरा, उदाहरणं सोडवा 9 गुणांसाठी. बघा ते सर्व उदाहरणं काळजीपूर्वक. अशाच प्रकारची उदाहरणं तुम्हाला यावर्षीसुद्धा विचारली जातील. प्रश्न चौथा, बहुपदींचा भागाकार करायचा आहे.
प्रश्न पाचवा, खालील दिलेली उदाहरणं सोडवा. बघा ते उदाहरण. त्यानंतर प्रश्न सहावा बहुपर्यायी प्रश्न आहे. चौकटीत अचूक पर्याय लिहायचा. त्यानंतर पुढचं उदाहरण. प्रश्न आठवा आहे 6 गुणांसाठी. काही उदाहरणं दिलेली आहेत बघा, ती या पद्धतीने सोडवायची आहेत. प्रश्न नववा 6 गुणांसाठी दिलेली उदाहरणं सोडवा. वारंवारिता सारणीवर आधारित प्रश्न आहे. त्यानंतर 10वा प्रश्न, दिलेली उदाहरणं सोडवायची 4 गुणांसाठी.
प्रश्न 11वा या पद्धतीने सोडवा. त्याचंच पुढचं उदाहरण क्षेत्रफळ खाडा. शेवटचा प्रश्न 12वा, स्तंभालेखाचं निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरं लिहा 4 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी एक स्तंभालेख आपल्याला दिलेला आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे म्हणजेच वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत या पद्धतीने. बघा, अतिशय सोपा प्रश्न असतो हा पण, व्यवस्थित सराव करा. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीची गणित विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.